सर्वांना नमस्कार. आज दोन्ही संस्थेच्या वार्षिक सभेसाठी उपस्थित दोन्ही संस्थेचे विद्यमान संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्याचबरोबर सर्व सभासद, हितचिंतक या सर्वांचं मी दोन्ही संस्थेच्या वतीनं सर्वप्रथम स्वागत करतो. त्याचबरोबर आज जागतिक नाही सॉरी आंतरराष्ट्रीय सहकार दिन आहे. तर एक सहकारातला पदाधिकारी या नात्यानंही मी दोन्ही संस्थेच्या वतीनं सर्वांना आंतरराष्ट्रीय सहकार दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर दोन्ही संस्थेचा आढावा हा माननीय शिंदेसाहेब आणि मुजावर साहेब या दोघांनी तुमच्या पुढं सादर केला आपल्या सर्वांपुढं. त्यातून एक गोष्ट लक्षात आली की दोन्ही संस्थेचा कारभार हा खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि त्याची पोचपावती म्हणून मागच्या महिन्यात जे काय आपलं शासकीय ऑडिट झालं, त्या ऑडिटमध्ये शासकीय ऑडिटरनं आपल्या मोहोळ अर्बन बँकेला ऑडिट वर्ग अ हा दिलेला आहे. त्यामुळं त्याबद्दलही मी संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांचं दोन्ही शाखेच्या अभिनंदन करतो. त्याचबरोबर हा जो ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे, त्यासाठी गेले 3-4 वर्ष आमचा सर्वांचा प्रयत्न चालू होता. त्याचं कारण असं की कोविड आला, कोविडनंतर बरेचशी खाते ही थकीतमध्ये गेली आणि ते काय ठरवून गेलेलं नव्हतं, परिस्थिती तशी होती. पण त्यांनाही आम्ही वेगवेगळ्या मार्गानं सहकार्य केलं, त्यांना आम्ही मार्ग सुचवले आणि त्यातून बरीचशी रिकव्हरी केली. त्यामुळं आपला हळूहळू करत 3 वर्षामध्ये संस्थेचा NPA हा आम्ही शून्य केला आणि त्यामुळं ऑडिट चांगलं झालं आणि सर्व पॅरामीटर ही सगळ्या कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करून फुलफिल केले. त्यामुळं शासकीय ऑडिटमध्ये आपल्याला ऑडिट वर्ग अ मिळाला. त्याचबरोबर पतसंस्थेमध्ये सुद्धा काही वेगळी परिस्थिती नाही आहे. तिथंसुद्धा आम्ही आता काटावर आहे. पुढच्या वर्षी 100% पतसंस्थेला सुद्धा ऑडिट वर्ग अ मिळेल अशी ह्यावेळेसच मिळाला असता, पण थोडं जरा प्लस मायनस झालं. तर अशा पद्धतीनं कामकाज चालू आहे. ह्यामध्ये सर्वात मोठा रोल असतो तो कर्ज वाटपाचा. तर ठेवी ह्या थोडं व्याजदर कमी जास्त 1-2% झालं तर ठेवी येतात, काही जातात, पण वाटप जे होतं ते खूप चांगल्या पद्धतीनं करणं आवश्यक असतं. आणि त्यामध्ये दोन्ही संस्थेच्या वतीनं आमच्या शिंदे साहेबांचा जरा कटाक्ष जास्त असतो वाटपा बाबतीत. त्यांचं जरा मॉनिटरिंग पण चांगल्या पद्धतीनं होतं, त्यामुळं वाटप चांगलं होतं आहे आणि चांगल्या कर्जदारांना किंवा चांगल्या व्यावसायिकांना वाटप झाल्यामुळं त्यांचाही खूप चांगल्या पद्धतीनं वापर होतो पैशाचा आणि संस्थेचीही वाढ होते. तर त्या माध्यमातून महामंडळाच्या माध्यमातून आपण बऱ्यापैकी वाटप केलेलं आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळातून वाटप तर गेले 1-2 वर्ष चालू आहे, पण आता नवीन म्हणून आई म्हणून एक योजना आलेली आहे, ज्यामध्ये महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा लोन वाटप दिलं जात आहे. त्यातनं सुद्धा आपण एक फाईल सध्या केलेली आहे आणि त्या माध्यमातून अजून 2-3 फाईल आपण वाटप करतोय. त्याबरोबर OBCसाठी सुद्धा शासनाकडून योजना आहेत, महामंडळाच्या माध्यमातून वाटप होतंय. तर ह्या गोष्टी बऱ्याच जणांना माहीत नाहीत, परंतु त्यातून आपण वाटप करण्याचा प्रयत्न करतोय आणि जास्तीत जास्त गरजू लोकांना आपल्या संस्थेमार्फत कशी मदत होईल त्यासाठी कायम आम्ही प्रयत्नशील आहोत. ठेवीच्या बाबतीत बोलायचं तर साधारणपणे आता बँक ही मोहोळ अर्बन बँक 30 कोटीच्या टप्पा आपण जवळजवळ पार केलेला आहे आणि पतसंस्थेनं 10 कोटीचा टप्पा पार केलेला आहे. तर आता मुजावर साहेबांनी मानस केलेला आहे की एका वर्षामध्ये 10 कोटीचे 20 कोटीचा टप्पा पार करायचा आहे आणि शिंदे साहेबांनी त्या पद्धतीनं सगळ्या आम्ही ठरवलेलं आहे की येत्या वर्षामध्ये दोन्ही संस्थेनी ठेवीमध्ये साधारणपणे 10-10 कोटीची वाढ करायची आहे आणि त्यासाठी ही काय फक्त आम्ही ठरवून चालत नाही, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असेल तर 100% ती टार्गेट आम्ही अचीव करू असं मला खात्री आहे. त्याचबरोबर वर्षभरामध्ये साधारण 2-3 महिन्याला एखादा तरी संस्थेकडून सामाजिक उपक्रम राबवला जातो, एखादा कार्यक्रम घेतला जातो. त्यामध्ये काही प्रबोधनात्मक कार्यक्रम हे आपण घेतोय आणि जो काही नवीन स्टाफ येतो किंवा जो चालू स्टाफ आहे त्यांनासुद्धा अपडेट करण्यासाठी ते पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असेल किंवा इतर गोष्टीमध्ये, तर त्यासाठी आपण दर महिन्याला स्टाफ ट्रेनिंगसुद्धा आपण अरेंज करतोय आणि त्यासाठी पुण्यावरून ट्रेनर आपण इथं बोलवतोय आणि त्या माध्यमातून चांगल्या दर्जाची सेवा कशी देता येईल ग्राहकाला ह्यासाठी आपण स्वतः आम्हीसुद्धा त्या ट्रेनिंगमध्ये सहभागी असतो आणि आपला पूर्ण कर्मचारी वर्गसुद्धा आपण त्या माध्यमातून त्यांना ट्रेनिंग देण्याचं काम झालं वर्ष झालं आपण करतोय. त्याचबरोबर चव्हाण जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सभासदांना सुद्धा काही जे काय मूलभूत अधिकार असतात त्या दृष्टीने सुद्धा संस्थेचे प्रयत्न असतात की जास्तीत जास्त अधिकार जे काय सुविधा देता येतील त्यावर फोकस आपला दोन्ही संस्थेचा आहेच.
ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना जो काय स्टाफ आहे दोन्ही संस्थेचा किंवा जे कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा शिक्षण पुढचं पुढचं डिग्री कशी घेता येईल ह्यासाठी सुद्धा नानांचा अट्टहास असतो आणि त्यासाठी एखाद्या कर्मचाऱ्याला जर पुढचं एखादं उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर त्याला त्यासाठी प्रोत्साहित केलं जातं आणि त्या शिक्षणाचा खर्च हा संस्थेमार्फत केला जातो. हे सुद्धा आपल्या संस्थेकडून केलं जातं आहे, जेणेकरून स्टाफ अपग्रेड झाला पाहिजे, वरची डिग्री त्यानं घेतली पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपण स्टाफला प्रोत्साहित करत आहोत. त्याचबरोबर जे काय आता इथं ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान होणार आहे त्यांनाही एक माझ्याकडून सांगणं असं आहे की तुम्ही आता काय जे काय अचीव केलेलं आहे त्याबद्दल तर तुमचं अभिनंदन आहेच. त्याचबरोबर इथून पुढं जे काय तुम्ही शिक्षण घ्याल त्यात थेरॉटिकल नॉलेज म्हणजे पुस्तकी ज्ञान तर गरजेचं आहे, त्याशिवाय परीक्षेत पास होत नाही. पण त्याचबरोबर जेव्हा तुम्ही पुस्तकी ज्ञान घेताय त्याच्याच पॅरलली तुम्ही प्रॅक्टिकल नॉलेजसुद्धा घेणं गरजेचं आहे. जसं एखादा डॉक्टर असेल तर त्यानं सेकंड थर्ड इयरपासून हॉस्पिटल जॉईन केलं पाहिजे. एखादा इंजिनियर असेल तर त्यानं एखाद्या सिनियर इंजिनियरबरोबर फील्डवर काम केलं पाहिजे. एखाद्याला कोणाला कॉमर्समध्ये असेल तर त्यानं कुठंतरी बँकेत किंवा एखाद्या मोठ्या व्यवसाय ठिकाणी जाऊन त्यानं जॉईनिंग केलं पाहिजे, जेणेकरून पुस्तकी ज्ञान तर आपल्याला चालूच आहे, कॉलेजमधून मिळतं आहे, त्याबरोबर प्रॅक्टिकल नॉलेज हे बाहेर मार्केटमध्ये जाऊन घेणं गरजेचं आहे. तो एक माझा वैयक्तिक अनुभव आहे, तो मी तुमच्याशी शेअर केला. त्याचबरोबर बँकेच्या सुविधांबद्दल जर बोलायचं म्हटलं तर गेल्या बऱ्याच वर्षापासून दोन्ही संस्थांमध्ये आपल्या RTGS, NEFT ही सुविधा चालू आहे. याचा अर्थ असा आहे की आपण कुठल्याही बाहेरच्या बँकेमधून पैसे डिजिटली स्वीकारू शकतो आणि कुठेही आपल्याला पैसे जर पाठवायचे असतील तर आपण RTGS, NEFTद्वारे पैसे मोठी रक्कम असो बारकी रक्कम असो आपण पाठवू शकतो. ही सुविधा बऱ्याच वर्षापासून आपल्या दोन्ही संस्थेमध्ये चालू आहे. त्याचबरोबर चेकची सुविधा मोहोळ अर्बन बँकेमध्ये आहे, त्या CTS check आहे. आता तर ऑनलाईन चेक क्लिअरिंगची सुविधा चालू आहे, म्हणजे चेक दाखल झाल्या झाल्या विदिन मिनिट तो चेक पास होतो. एवढी फास्ट सुविधा आपल्या मोहोळ अर्बन बँकेमध्ये आपण देतोय. त्याचबरोबर QRची सुविधासुद्धा आपण चालू केलेली आहे. ह्याचा पुढचा टप्पा म्हणून आता आपण काही दिवसामध्ये मोबाईल बँकिंगची सुविधाही चालू करतोय. त्याचाही प्रोसेस चालू आहे, काही महिन्यामध्ये ती सुविधाही आपण चालू करण्याचा आपला प्रयत्न आहे. तर अशा पद्धतीनं जेवढ्या जास्तीत जास्त सुविधा ग्राहकांना, सभासदांना देता येतील तो प्रयत्न आम्ही दोन्ही संस्थेकडून करतोच आहोत. पण ह्यासाठी तुमची साथ पण तेवढीच गरजेची आहे. आज नेट बँकिंग किंवा मोबाईल बँकिंगमुळं यंग जनरेशन तिकडं ही होत आहे. नानांबरोबर जी ही होती, सिनियर सभासद होते, हे होते, ते तर सगळे तुम्ही आहातच, पण तुमची जी पुढची पिढी आहे त्यांनाही तुम्ही कधीतरी बँकेत आणलं पाहिजे, त्यांनाही बँकेला अटॅचमेंट दिली पाहिजे. त्यांना काय त्यांची रिक्वायरमेंट असेल ती आम्हाला कळली तर तीही फुलफिल करण्याचा आमचा प्रयत्न राहणारच आहे, प्रयत्न चालू आहे. तर एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ही जाणं अपेक्षित आहे. ते तुम्ही कराल. इथून पुढं कुठल्या एखाद्या बँकेच्या कार्यक्रमाला तुमचे जे काय मुलं असतील, मुली असतील, घरातली हे असतील नेक्स्ट जनरेशन, त्यांनाही तुम्ही घेऊन या, ही तुम्हाला मी आवाहन करतो. त्याचबरोबर आज वार्षिक सभा तर असतेच, पण आज थोडं जरा त्याला आउट ऑफ the box असं काहीतरी करण्याचा विचार असल्यामुळं आमचे पंढरपूरचे मामा आदरणीय भोसले मामा यांची आपण एक मुलाखत इथं घेतलेली आहे, जेणेकरून एक चांगला मेसेज समाजामध्ये जावा की पिढी कशी घडवावी. यासाठी मामांना इथं आपण दोन्ही संस्थेच्या वतीनं, फाटे परिवाराच्या वतीनं इथं बोलवलेलं आहे. खूप चांगल्या क्वालिटीची ती मुलाखत होईल असं वाटतंय, कारण त्यांनी त्यांची मुलं ज्या पद्धतीनं घडवलेली आहेत, त्यांचं कुटुंब ज्या पद्धतीनं घडवलेलं आहे, उभा केलेलं आहे, तो अनुभव 100% आपल्या सगळ्यांना पुढची पिढी घडवण्यासाठी मार्गदर्शक ठरणार आहे. तर ती सर्वांनी मुलाखत ही वेळ देऊन ऐकावी. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर जेवणाची पण सोय केलेली आहे. तर सर्वांनी घाई गडबड न करता शांतपणे मुलाखत ऐका, त्यानंतर जेवण करून सगळेजण जावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आपले व्यवहार तर बँकेत चालूच आहेत, ते सगळे तुम्ही कराल. त्याबरोबर अजूनही तुमच्या कोण सर्कलमधले असतील तर त्यांनाही व्यवहार करण्यासाठी तुम्ही सजेस्ट करा, सूचना करा. आणि काय असतील तर वैयक्तिक काय अडचण असेल तर मला फोन केला तरी चालेल, मी 24 तास अवेलेबल आहे. एवढं मी बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. Thank you.
धन्यवाद डॉक्टर साहेब. आपण.